मजूर टंचाईवर मात करत शेतकऱ्यांनी लढविली शक्कल, मशीनद्वारे कांदा लागवड. कळवणच्या मानूर येथील शेतीत मशिनरी कशी करते कांदा लागवड, बघा सविस्तर. शेतकऱ्यांसाठी सध्या शेती करणे खूपच जिकिरीचे झाले. कारण म्हणजे मुख्यतः मजूर. शेतकऱ्यांना विविध पिके लागवड करण्यासाठी अनेक वेळा मजूर टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे पीक लागवडीचे नियोजन कोलमडून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. त्याचप्रमाणे मजूर अव्वाच्या सव्वा मजुरी घेत असल्याने शेतकऱ्यांपुढे मोठे आर्थिक संकट उभे राहते. त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो. त्याचबरोबर निसर्गाचा अनियमितपणा, त्यामुळे शेतकऱ्यांवर वाढणारा कर्जाचा बोजा, यामुळे शेतकरी हवालदिल होताना दिसत आहे. पण शेतकरी कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्याचे धाडस ठेवतो हे मात्र नक्की. भारतासारख्या कृषीप्रधान देशात शेतकरी आज मोठ्या प्रमाणात आधुनिक शेतीकडे वळत आहे. अनेक ठिकाणी शेतीसाठी लागणारी अवजारे, शेतीविषयक मशिनरी यांचा मोठ्या प्रमाणात शोध लागत असून विविध प्रकारच्या मशिनरी साहित्य बाजारात सहज उपलब्ध होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे काम सोपे होऊन उत्पादन क्षमता वाढण्यास मदत होत आहे. कळवण तालुक्यातील मानूर येथील उत्तम उदाहरण म्हणजे येथील दोन शेतकऱ्यांनी कांदा लागवडीचे मशीन विकत घेऊन आधुनिक शेतीकडे आपले पहिले पाऊल टाकले आहे. सततच्या मजूर टंचाईला कंटाळून तसेच मजुरांच्या भरोशावर न राहता आधुनिक मशीनद्वारे कांदा लागवडीचा प्रयोग मागील 3 वर्षापासून करताना दिसत आहेत. मशीनद्वारे कांदा लागवड करीत असताना या शेतकऱ्यांना मोठा फायदा होत असून उत्पादन क्षमता वाढत आहे. तसेच लागवडीचे नियोजन वेळेवर पूर्ण होत आहे. 1 एकर क्षेत्रासाठी साधारण 12 ते 15 हजार रुपये इतका खर्च होत आहे व कांदा पिकाची उत्पादन क्षमता वाढण्यास मदत होत आहे. या आधुनिक शेतीमुळे वेळ आणि पैसा दोन्ही गोष्टींची बचत होत असल्याने शेतकरी वर्गामध्ये समाधान व्यक्त होत आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मी गायत्री पवार, नमस्ते. मी मानोर इथून बोलते आहे. कळवण तालुका, जिल्हा नाशिक, गाव मानोर. तर हे SP ॲग्रोवन हे ट्रॅक्टर घेतले आणि मशीन घेतले आहे. त्या मशीनाची लागण एक फायदेशीर, एकदम मस्त व्यवस्थित असते आणि आपला खर्चही वाचतो. तो खर्च असतो, परत मजुरांचा खर्च असतो. या मशीनमुळे खर्चही नसतो आणि वेळही आपला वाचतो. लागणही भरपूर चांगली असते आणि लागण एकदम सुटसुटीत आणि त्याचं उत्पन्नातसुद्धा वाढ होते. भरपूर अशी उत्पन्नात वाढ होते. जी हाताने लागण करतो आपण त्याच्याने इतकी वाढ होत नाही किंवा चांगला हाही भेटत नाही, ॲव्हरेज भेटत नाही. त्याच्यामुळे ह्या SP ॲग्रोवनच्या ट्रॅक्टरमुळे, मशीनमुळे एकदम छान असा ॲव्हरेजही भेटतो, लागणचाही त्रास होत नाही.
एका दिवसात किती एकर लागवड होते?
एका दिवसात 1 एकर लागण होते.
मग 1 एकराचा खर्च किती येतो?
एकराला 15,000 रुपये मशीनने पण खर्च होतो, पण त्रास हा असतो तो कमी असतो.
आता हे मशनरीला हे चालवायला किती मजूर लागतात?
त्याला 6 मजूर लागतात.
6 मजूर लागतात.
हो.
मग आता
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.